bhannatmarathi katta या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या मायभूमीसाठी झटलेल्या, संघर्ष केलेल्या आणि बलिदान दिलेल्या काही क्रांतीवीरांची, शूरवीरांची, समाजसुधारकांची, नेत्यांची तसेच बळीराजाची म्हणजेच शेतकऱ्याची माहिती आपणास या चॅनलवर मिळेल. महात्मा गांधीजींवर काही. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर, गुजरात येथे झाला. त्यांनी सत्य आणि अहिंसा या तत्वांवर आधारलेले स्वातंत्र्य आंदोलन चालवले. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात त्यांनी मोठे योगदान दिले. त्यांना राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाते. लोकमान्य टिळकांची माहिती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार असे धाडसी वक्तव्य केले. टिळकांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. गणेशोत्सव आणि शिवजयंती हे सार्वजनिक सण म्हणून सुरू करून त्यांनी लोकांमध्ये राष्ट्रभक्ती जागवली. हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना मांडणारे विनायक दामोदर सावरकर. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी नाशिक जिल्ह्यातील भगूर गावात झाला. ते एक krantikarak, लेखक, इतिहासकार आणि स्वातंत्र्यसैनिक होते. त्यांनी हिंदुत्व हे पुस्तक लिहून हिंदू राष्ट्रवादाची संकल्पना मांडली. ब्रिटिशांविरोधात कट रचल्यामुळे त्यांना अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये कठोर शिक्षा भोगावी लागली. स्वातंत्र्यानंतरही त्यांनी सामाजिक सुधारणांसाठी लेखन केले आणि इतर कार्येही सुरू ठेवली. आझाद हिंद सेनेचे संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी कटक, ओडिशा येथे झाला. त्यांनी इंग्रजी शिक्षण घेतले आणि I C S परीक्षा उत्तीर्ण केली, पण भारतासाठी सेवा करण्यासाठी ती नोकरी नाकारली. त्यांनी जय हिंद आणि तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा अशी स्फूर्तिदायक घोषवाक्ये दिली. दुसऱ्या महायुद्धात त्यांनी आझाद हिंद फौज स्थापन करून ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र लढा दिला. त्यांचे निधन अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी एका विमान अपघातात झाल्याचे मानले जाते, पण त्यांच्या मृत्यूबद्दल अजूनही विवाद आहेत.
आज आपण माहिती घेणार आहोत आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. ते एक हुशार विद्यार्थी होते आणि त्यांना अनेक भाषा येत होत्या. त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि कोलंबिया विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतले. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांनी सामाजिक परिवर्तन घडवले. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. महादेव गोविंद रानडे यांचा जन्म अठरा जानेवारी अठराशे ब्या बेचाळीस रोजी नाशिक येथे झाला. ते एक थोर समाजसुधारक, न्यायमूर्ती आणि विचारवंत होते. त्यांनी विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण आणि समाजातील अन्यायी रूढींच्या विरोधात कार्य केले. ते प्रार्थना समाज या धार्मिक सामाजिक सुधारणा चळवळीचे संस्थापक सदस्य होते. त्यांनी आपल्या पत्नी पंडिता रमाबाई रानडे यांना समाजसेवेच्या कार्यात सदैव प्रोत्साहन दिले. भारतातील पहिल्या शिक्षित आणि सामाजिक कार्यकर्त्या पंडिता रमाबाई रानडे. पंडिता रमाबाई रानडे यांचा जन्म तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी कर्नाटकातील गंगामूळ येथे झाला. त्या भारतातील पहिल्या शिक्षित आणि सामाजिक कार्यकर्त्या स्त्रियांपैकी एक होत्या. त्यांनी विधवा स्त्रियांसाठी शिक्षण व पुनर्वसन यासाठी कार्य केले. रमाबाई रानडे यांनी हिंदू महिला मंडळ स्थापन करून स्त्री शिक्षणाचा प्रसार केला. त्या न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या पत्नी होत्या आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन समाजसेवा केली. महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुण्यात झाला. त्यांनी समाजातील अज्ञान, जातीभेद आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांनी स्त्री शिक्षणाची गरज ओळखून सावित्रीबाई फुलेंच्या मदतीने पहिली मुलींची शाळा सुरू केली. फुले दाम्पत्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांना महात्मा ही उपाधी लोकांनी त्यांच्या कार्यामुळे दिली. महिला शिक्षणाच्या आद्य प्रवर्तक सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलू काही. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील नायगाव येथे झाला. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजसुधारक होत्या.
त्यांनी पती महात्मा फुले यांच्या मदतीने अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्यांनी विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कार्य केले. सावित्रीबाई फुले यांना आधुनिक भारतातील महिला शिक्षणाची आद्य प्रवर्तक मानले जाते. एक थोर क्रांतिकारक भगतसिंग. भगतसिंग यांचा जन्म सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाबमधील लायलपूर येथे झाला. ते एक क्रांतिकारक स्वातंत्र्यसैनिक होते. त्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढा देण्यासाठी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेत काम केले. भगतसिंग यांनी दिल्लीत केंद्रीय सभागृहात बॉम्ब टाकून ब्रिटिशांचे लक्ष वेधले, पण कोणालाही इजा होऊ दिली नाही. त्यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी लाहोरमध्ये राजगुरू आणि सुखदेव यांच्यासह फाशी देण्यात आली. एक थोर क्रांतिकारक राजगुरू. राजगुरू यांचे पूर्ण नाव शिवराम हरी राजगुरू होते. त्यांचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणीसशे आठ रोजी पुणे जिल्ह्यातील खेड येथे झाला. ते भगतसिंग आणि सुखदेव यांचे क्रांतिकारी सहकारी होते. त्यांनी लाला लजपतराय यांच्यावर लाठ्या चालवणाऱ्या ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्याचा बदला घेण्यासाठी सहभाग घेतला. राजगुरू यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी लाहोरमध्ये भगतसिंग आणि सुखदेव यांच्यासह फाशी देण्यात आली. क्रांतिकारक सुखदेव. सुखदेव यांचे पूर्ण नाव सुखदेव थापर होते. त्यांचा जन्म पंधरा मे एकोणीसशे सात रोजी लाहोर येथे झाला. ते भगतसिंग आणि राजगुरू यांचे क्रांतिकारी सहकारी होते. त्यांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनमध्ये सक्रिय सहभाग घेतला. त्यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी लाहोरमध्ये फाशी देण्यात आली. तुम्हालाही माहिती असलेल्या शूरवीरांची तसेच क्रांतिवीरांची नावे जरूर कळवा.